नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहता AV9 express. मित्रांनो, दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना जेव्हापासून ईडीने अटक केली, आता दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणजे आम आदमी पार्टीचे संयोजक अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली. आता काही दिवस ते ईडीच्या कस्टडीत होते, ते नंतर न्यायालयीन कस्टडीत गेले. आता तर त्यांना प्रचारासाठी 15 दिवसासाठी सुप्रीम कोर्टाने अंतरिम जामीन पण दिला आहे आणि ते दिल्ली, हरियाणा, पंजाब इतरस्त आपल्या पार्टीचा प्रचार करतात ते. आणि यातच एक दोन दिवसापूर्वी बातमी आली की महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा स्वाती मालीवाल, आता ह्या स्वाती मालीवाल आता राज्यसभेच्या खासदार आहेत आणि यांना मुख्यमंत्र्याच्या घरी आणि मुख्यमंत्र्याच्या PS कडून मारहाण झाल्याचं किंवा प्रकरण त्यांच्याबरोबर या केजरीवालांच्या PSने बदतमीजी केली अशा प्रकारची बातमी माध्यमांमध्ये आली. खरा काय प्रकार आहे तो तर खरं तर या सगळ्या गोष्टीचा खुलासा झाल्याशिवाय समजणार नाही. पण केजरीवालांच्या घरी 9-9:30च्या दरम्यान सकाळी त्यांच्याच पक्षाच्या राज्यसभेच्या खासदार स्वाती मालीवाल ह्या केजरीवालांच्या अतिशय विश्वासू, अतिशय निकटवर्तीय, ह्या 2015पासून 2024 अगदी राज्यसभेच्या खासदार होईपर्यंत स्वाती मालीवाल दिल्लीच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या. कुठलाही अनुभव नाही, डायरेक्ट या पदावर स्वाती मालीवाल यांची केजरीवालांनी नेमणूक केली होती. आणि या स्वाती मालीवाल अण्णा हजारेंच्या या आंदोलनाच्या काळामध्ये सुद्धा इंडिया अगेन्स्ट करप्शन वगैरे ह्या ज्या काही असतील या संस्था याच्यामध्ये जोडलेल्या होत्या. खरं तर त्या IT engineer आहे. काही दिवस खाजगी नोकरी केली, नोकरीत करमेना, नंतर या संस्थांमध्ये आल्या, मग अरविंद केजरीवालांचा त्यांचा संपर्क आला, अण्णा हजारेंचा आंदोलन झालं, मग राजकारणात पडल्या आणि मग पुढचा हा सगळा इतिहास. आणि अरविंद केजरीवालांना भेटायला शीश महल, जे केजरीवालांचं सरकारी आवास आहे, इथं सकाळीच आल्या होत्या. आणि मग केजरीवालांच्या घरी त्या वेटिंग करत होत असताना किंवा ड्रेसिंग रूममध्ये स्वाती मालीवाल यांना केजरीवालांच्या अतिशय निकटवर्तीय आणि विश्वासू जे PS आहे त्यांचे कुमार, आता हे पर्सनल सेक्रेटरी यांच्यावर सुद्धा ईडीने चौकशी केली होती, यांच्यावर सुद्धा काही आरोप आहे. पण हे केजरीवालचे अतिशय विश्वासू, केजरीवाल जेव्हा जेलमध्ये होते त्यांना भेटण्यापैकी, म्हणजे केजरीवालांना कायम भेटण्यापैकी ज्या काही त्यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल आणि दुसरं नाव म्हणजे हे विभव कुमार, अतिशय विश्वासू, प्रत्येक गोष्ट विभव कुमारच केजरीवालांची करणार. आणि मग जर राज्यसभेच्या आपल्याच पक्षाच्या खासदार स्वाती मालीवाल, ज्या महिला आयोगाच्या 9 वर्ष दिल्लीच्या अध्यक्ष होत्या आणि त्यांच्या बाबतीत केजरीवालांचे हे PSA PA यांनी काही जर मारहाण केली असेल किंवा त्यांच्याबरोबर बदतमीजी केली असेल, हा काय प्रकार आहे? खरं तर एक 2-3 महिन्यापासून आपण जेव्हा लोकसभेचं निवडणुका लागल्या त्याच्यानंतर ज्या काही घटना आम आदमी पक्षामध्ये आपण पाहिल्या की केजरीवालांना सप्टेंबर ऑक्टोबरपासूनच ज्या या दारू घोटाळ्याच्या बाबतीत ईडीचे समन्स सुरू होते आणि केजरीवाल प्रत्येक समन्स आपले नाकारायचे आणि ईडीच्या कुठल्याच समन्सला त्यांनी प्रत्युत्तरही दिलं नाही आणि ईडीच्या चौकशीला सामोरे गेले नाही. तेव्हापासूनचा हा सगळा आपण प्रकार जर पाहिला तर केजरीवालांचे जे काही राज्यसभेचे खासदार आहेत, मग आता पंजाबमधून असतील किंवा दिल्लीमधून असतील, एक संजय सिंग सोडलं तर केजरीवालांना अशा स्वतःच्याच पक्षातून खास अशी साथ मिळालेली दिसत नाही. अनेक लोक त्यांचे खासदार आहेत राज्यसभेमध्ये, हे सगळे गायब झालेले दिसतात. आता केजरीवालांना अटक झाली तेव्हापासून तर कुणी काही बोलायला तयार नाही. एक संजय सिंग ते पण मध्ये होते, त्यांना बाहेर आले आणि बरेच आता मनीष सिसोदिया असतील किंवा सत्येंद्र जैन असतील, हे लोक तर दीड दीड वर्षापासून अक्षरशः जेलमध्ये पडलेले. आता संजय सिंगांना जामीन मिळाला आणि त्याच्यानंतर केजरीवालांना हा एक जामीन मिळाला. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतोय, पण जे काही राज्यसभेवर गेलेले खासदार आहेत, मग अगदी राघव चड्डा असतील, स्वाती मालीवाल असतील. आता स्वाती मालीवाल तर पाठीमागे काहीतरी असं त्यांचं कारण होतं की माझ्या बहिणीचं काही ऑपरेशन आहे काय आहे, त्या पण कुठंतरी बाहेर परदेशात होत्या. राघव चड्डा इंग्लंडला स्वतःच्या काय डोळ्याचं काय ऑपरेशन वगैरे याच्यासाठी आता जवळजवळ 2-4 महिन्यापासून जाऊन तिकडंच पडलेले आहेत. आणि यांचे कारणं इथं आज पक्षामध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे की पक्षाचे जे काही सर्वेसर्वा आहे यांना अटक झाली आहे. लोकसभेचं निवडणूक अगदी सुरू आहे आणि पक्षाची धुरा सांभाळायच्या ऐवजी हे लोक परदेशी वाऱ्या करतात आणि तिकडनं काही येत सुद्धा नाही, रिस्पॉन्स नाही. अशी परिस्थिती जेव्हा पक्षामध्ये येते तेव्हा काही हालचाली होतात आणि मग ह्या लोकांनी पक्षासाठी काम करायचं की नाही, आणि मग पक्षाने तुम्हाला इतकं दिलं, मग तुम्ही पक्षाला काही देणार की नाही, हा एक भाग असतो. आता त्या सगळ्या गोष्टी, प्रक्रिया ह्या सगळ्या असतीलच, पण स्वाती मालीवाल एक महिला आहेत आणि त्यांना जे काही त्यांच्याबरोबर काही जी मारहाण झाली असेल किंवा बदतमीजी केली असेल, तो करणारा पण केजरीवालांचा अतिशय विश्वासू PA, PS, personal assistant म्हणा किंवा पर्सनल सेक्रेटरी म्हणा, तेव्हा त्याने नेमकं स्वाती मालीवालला का मारलं, हा प्रकार नेमका काय किंवा त्यांच्या बाबतीत काय असं घडलं की या स्वाती मालीवाल यांच्यावर अशा प्रकारचा अटॅक झाला. खरं तर हे पाऊल हे जे विभव कुमार आहे यांनी केजरीवालांच्या घरात उचललेले आणि केजरीवाल मुख्यमंत्री आहेत आणि केजरीवाल शिवाय तिथं पानसुद्धा हलू शकत नाही. मग केजरीवालांचा याच्यामध्ये रोल आहेत का? केजरीवालांनी यांना फटके लावायला सांगितले का? ह्या सगळा प्रकार अजून समोर यायचा आहे. कारण विभव कुमार स्वाती मालीवालांना अशा पद्धतीने त्यांच्यावर अटॅक करूच शकत नाही, कारण पर्सनल स्वाती मालीवाल विभव कुमार यांचा काय संबंध आहे? त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी आहेत पाठीमागं ज्या 2-2.5 महिन्यापासून स्वाती मालीवाल झालं किंवा राघव चड्ढा झालं, हे पक्षापासून जे दुरी बनू नये, लांब लांब आहे, हे केजरीवाल पासून सुद्धा पळ काढतात आहे. कदाचित यांना सरळ करण्यासाठीच जे काही केजरीवालांनी विभव कुमारांकडून च्या 2-4 लाफे लावले असतील असं पण होऊ शकतं. आता राघव चड्ढा तर इंग्लंडलाच आहे, ते तर त्यांचं सगळंच त्यांनी सोशल मीडिया बंद आहे, त्यांचं तोंडही बंद आहे, नेमकं काय झालंय ते समजत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे? आणि मग PCRला तुम्ही फोन करता, ते पोलीस तुमच्या केजरीवालांच्या बंगल्यावर येतात, ते नंतर स्वाती मालीवाल पोलीस स्टेशनमध्ये जाऊन येतात आणि तिथं जाऊन सांगतात की मी तक्रार नंतर देते म्हणून. नेमकं काय घडलं? मारहाण झाली की झाली की नाही? पोलीस आले, पोलिसांना तुम्ही तक्रार का दिली नाही? आणि नंतर 2 दिवसांनी संजय सिंग सुद्धा कबूल करतात की स्वाती मालीवालाच्या बाबतीत जो प्रकार झाला तो निंदनीय, अतिशय वाईट आहे आणि विभव कुमारावर पार्टी आणि मुख्यमंत्री केजरीवाल ॲक्शन घेणारे, कडक कारवाई करणारे. म्हणजे जो प्रकार झाला तो गंभीरच होता. एका महिलेला एका पुरुषाने तिथं मारहाण केली आणि ती पण केजरीवालांच्या समोर. हा सगळा प्रकार उघड आहे, पण मारहाण का केली, कोणाच्या इशाऱ्यावर केली आणि याचं काय कारण आहे? कारण याच्या अगोदर केजरीवालांच्या घरी मुख्य आयुक्ताला सुद्धा मारहाण झालेली आहे. आणि आता पार्टीच्या इतर त्यांच्या जेव्हा संघटनेमध्ये ज्या काही गोष्टी झाल्या असतील, मग योगेंद्र यादव असतील किंवा प्रशांत भूषण असतील, कुमार विश्वास असतील, यांच्या बाबतीत केजरीवालांच्या नावावर अशा काही मारहाणीचे प्रकार आहेत, धक्काबुक्कीचे प्रकार आहेत. कारण योगेंद्र यादव आणि प्रशांत भूषण यांना तर अक्षरशः दोन दोन लाता घालून बाहेर काढलेले. त्याच्यामुळं केजरीवालांचा हा इतिहास आहे. केजरीवाल हा अतिशय बदमाश मुख्यमंत्री दिल्लीने बघितलेला आहे. त्याच्यामुळं स्वाती मालीवाल तक्रार पण करू शकल्या नाही. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नंतर तक्रार देते म्हणून घरी निघून आल्या. याचा अर्थ स्वाती मालीवाल यांना केजरीवालकडून परत दमदाटी सुद्धा झाली असेल, कारण त्या स्टँडिंग आता त्या राज्यसभेच्या खासदारपणे खासदारकी पण जाईल आणि एखादा घोटाळा जर बाहेर आला तर जेलमध्ये जाऊन बसावं लागेल. अशी परिस्थिती सुद्धा केजरीवालांनी स्वाती मालीवाल यांना मेसेजद्वारे कळवली असेल. आणि मग आता फक्त त्याच्यावर बोळा फिरवायचा आणि विभव कुमारावर कारवाई करू, दुन्या करू, आता तुम्ही तुमचं तोंड बंद करा, नाही तर मग आम्ही तुमचं तोंड बंद करू, अशा प्रकारचं हे सगळं प्रकरण दडपलेलं दिसते. आता यामध्ये अनेक गोष्टी येणारे येतील, आपण पण वाट पाहू. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.